हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर पहिल्यांदा आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच दीदीज होम किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची सुकी भाजी. थंबनेल पाहून तर तुम्हाला कळालंच असेल. तर मी इथे घेतलेल्या होत्या दोन जुड्या. तर दोन जुड्यामध्ये एवढी भाजी निघालेली आहे, मी निसून घेतलेली आहे. तर तर भाजी निसून घेतल्यानंतर आपल्याला तिला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण मेथीच्या भाजीला ही खालून माती चिकटलेली असते, त्यामुळे तुम्ही दोन ते तीन पाण्याने नक्कीच धुवून घ्या. तर मी इथे धुवून घेतल्यानंतर भाजीला छान असं बारीक असं कट करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा नाही वाटत असेल तर तुम्ही नाही घेतलं तरी पण चालेल. तर मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल घातलं. तुम्हाला हवं तेवढं तेल घालायचं असेल तर जेवढं तेल घालायचं तेवढं तुम्ही घालू शकता. तर मी इथे दोन ते तीन पळे तेल घातलं, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घातला आणि थोडीशी हळद घातली. जिरेसुद्धा घालू शकता पण मी नाही घातलेले. तर त्याच्यामध्ये नंतर घातली मेथीची भाजी आणि छान असं मिक्स करून घेतलं. तर मिक्स करताना काय करायचं, एक काटे चमचा घ्यायचा, म्हणजे काय होतं मेथीची भाजी आपल्याला ही मिक्स करायला सोपी जाते, कारण तिला काटे चमचला हे असे दात्र्या वगैरे असतात, त्यामुळे दुसऱ्या उलटण्यापेक्षा त्याच्यापेक्षा आपल्याला हे काटे चमच्याने सोपं जातं, म्हणून मी इथे काटे चमचा घेतलेला आहे मिक्स करण्यासाठी. कोणतीही भाजी तुम्ही अशी हिरवी पालेभाजी करत असाल तर तुम्ही काटे चमच्याने मिक्स करा, तुम्हाला एकदम सोपी जाईल मिक्स करण्यासाठी. तर मी आता याच्यामध्ये घातलेली आहे मुगाची डाळ, साल असलेली मुगाची डाळ, हवी तर तुम्ही बिला बिना सालीची सुद्धा घालू शकता. तर त्याच्यामध्ये नंतर घालायचं चवीनुसार नमक आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, एकदम कमी गॅस करायचा आणि आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर मी ते झाकण ठेवून दहा ते बारा मिनिट आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर मी वाफलेली आहे भाजी, तुम्ही पाहू शकता. आणि ती डाळसुद्धा शिजलेली आहे का तर ती आपल्याला बोटाने बघायची आहे, चेक करून शिजलेली आहे की नाही. तर इथे आपली डाळ शिजलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी घालते लाल मिरची पावडर आणि शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट काय करायचं, थोडासा मोठा मोठा ओबडधोबडच घालायचा, जेणेकरून काय होतं भाजीला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि दाताखाली शेंगदाण्याचा कूट लागल्यावर भाजी ही छान होते. तर मी इथे दोन ते तीन मिनिट परत कमी गॅसवरतीच परतून घेतलेली आहे. तर तयार झालेली आहे आपली मेथीची सुकी भाजी, तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि टेस्टीसुद्धा झालेली आहे. तर आजच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ते जाता जाता चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.